मथुरनी आपल्याला मथुरच्या गळ्यामध्ये आपण फेरा काढला, तिथनं आम्हाला म्हणजे टॉपच्या बैलांचा फोन यायला लागला, म्हणजे जेणेकरून दादाला फोन आला की.
तुम्ही अ, समोरच बघू शकता पिंटू शेठ अ, पाटील उंबरली यांचा अ, शार्दूल आणि आपला सर्वांचा लाडका होनीकरांचा आणबान शान मिस्टर इंडिया आज या मैदानामध्ये चांगला गुलाल झालेला आहे. दादांना विचारूया. दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, आज जो नियोजन झाला पहिल्याचा त्याविषयी सांगा ना.
आज नियोजन दादानी मुकुंद दादानी खे फोन केला पिंटू दादाला की आम्हाला बैल पाहिजे दादा कुठला तरी. तर दादा बोलला की तुम्ही बैल घेऊन जा. तर दादानी सकाळी नियोजन केला आणि आम्हाला सांगितलं की बैल आपल्याला शार्दूल पायरा आहे ना. आपण आलो खिडकाळी मैदानामध्ये ना आपला गुलाल झाला.
अ, मागच्या वर्षी मी बघितलं ना, अ, बैल मला वाटतं अ, अंधारात होता, पण खूप साऱ्या मोठ्या मोठ्या पायऱ्यात पळून बैल उजेडात आला. सांगा ना काही पायऱ्यांची नावं.
मोठे मोठे पैरे बोललं तर आपण नावारूपात असं आलो की मिस्टर इंडियाचं नाव म्हणजे होताच, पण आपल्याला जिथून म्हणजे मथुरनी आपल्याला मथुरच्या गळ्यामध्ये आपण फेरा काढला, तिथनं आम्हाला म्हणजे टॉपच्या बैलांचा फोन यायला लागला, म्हणजे जेणेकरून दादाला फोन आला की म्हणजे आपल्याला टिटवाल्याचा रॉकेट म्हणून आपला बैल याच्यामध्ये पळाचा पैऱ्यामध्ये, त्याच्यामध्ये पण आपण चांगले गुलाल केले. आणि नंतर मग दादानी एकदा आरण्यावाला आपला बबलू दादा पिंटू बबलू दादाला फोन केला, त्यांचा पण आपल्याला पैरा झाला, त्याच्यामध्ये पण आपण फेरा काढला, मस्त पडला बैल, काय हे नाही म्हणजे असं व्यवस्थित.
बघा ना, कुठेतरी आज नावारूपाला आलेलं आहे. उद्या सकाळ काही छोट्या गाड्या मालक असतील, आज मिस्टर इंडिया जसं नावारूपाला आलेलं आहे, मिस्टर इंडियाला पण पायऱ्या मागतील, तर कुठेतरी जो मोठ्या बैलांचा आशीर्वाद आपल्या बैलाला लागतो ना, तर आपण नावारूपाला येतो. काय बोलाल अजून त्या बैलांच्या कारकिर्दीविषयी?
पैऱ्यांसाठी आपल्याला दादाला फोन केला कोणी पण, तर दादा कधी पैऱ्यासाठी कोणाला नाही बोलत नाही. पहिली गोष्ट म्हणजे आपण मुंबईमध्ये जे पण म्हणजे बैला असतील त्यांना पैरा आपण आपल्या म्हणजे संबंधात असतील काय असा फोन केला की दादा पैरा देतो. आणि चांगलं म्हणजे आता पबजीवाले असतील आपले, त्यांच्यामध्ये पण आपला बैल पळाला खूप चांगलं मस्त. म्हणजे
अ, मिस्टर इंडिया तुमच्या दावणीला कधी आला ते सांगा ना.
मिस्टर इंडिया दावणीला आला त्याचं भरपूर होतं म्हणजे हे होता आमच्या गावामध्येच बैल होता, तर आम्ही घेतला बैल आमच्याकडे, आमच्या दावणीला आला, तिथनं म्हणजे आम्ही थोडासा म्हणजे नावामध्ये आलो.
अ, मागच्या सीझनला मी मला वाटतं काही टेम्पो तो उतरताना शॉर्ट टाकितलेलं खूप व्हायरल गेलं आणि मिस्टर इंडिया कोण, त्याच्यानंतर जो मथुरमध्ये फेरा पळाला आणि तिथून मथुरमध्ये फेरा पळाल्यानंतर नावारूपाला आला.
तेव्हा
आता पुन्हा मथुरमध्ये फेरा किंवा गाडी दिसणार का पळताना?
शंभर टक्के मथुरमध्ये आपला दादाचं नियोजन कधी पण असणार आणि मथुरमध्ये आपल्याला कधी म्हणजे असा आपला राहुल दादा असेल, राहुल दादा आपल्याला कधी नाही बोलत नाही, कधी पण आपल्याला बैल तयार असतो, आपण फेरा मारू शकतो. आता मुंबईमध्ये परत एकदा आपली गाडी पळणार शंभर टक्के.
जसं मथुरचं एक भविष्य आहे ना, अ, मुंबईचा बिंजोरचा बादशाह मथुर, असं मला वाटतं काही दिवसामध्ये जर आपल्या बैलाला असं नाव पडलं काय बोलाल?
मथुरचा तर मथुरचं सांगायला गेलो तर भरपूर काही आहे, म्हणजे मथुर मथुरसारखा आता अ, बिंजोरचा बादशाह म्हणजे पुन्हा माझ्या माहिती तरी म- मी आता क्षेत्रामध्ये नाही, नवीनच आहे, पण माझ्या माहितीमध्ये मथुर सारखा बैल आता होणं पुणे शक्य नाही. म्हणजे मथुर आता बादशाहच राहणार, मथुर बिंजोरचा.
म्हणजे त्यांनी जो इतिहास रचला तो नेहमी कायम राहणार.
अ, कायम राहणार.
आपल्या मिस्टर इंडिया करून काय अपेक्षा असतील आपल्या?
मिस्टर इंडिया करून अपेक्षा आहेत आपल्याला, जे आपण म्हणजे आपण नियोजन करतो ते गाडी मिस्टर इंडिया शंभर टक्के मारतो आणि आम्ही त्या गुलालामध्ये आता आनंदित आहेत, म्हणजे एकदम मस्त.
आपले जे आपले गाडा मालक आहेत मुकुंद शेठ ठोंबरे, अ, काय सांगाल दादांच्या विषयी?
दादांचा विषय सांगायला तर आता दादांचं कसं आहे माहिती आहे का, मुकुंद दादांनी कधी पण पैरासाठी फोन करावा, काही असू दे, म्हणजे कोणाला पण फोन केला तर आम्हाला सर्व पोरांना सांगतात म्हणजे ग्रुपमध्ये की आपल्याला आज यो बैल पाळणार आहे, आपण नियोजन करा किंवा शरद जमवा किंवा अड्ड्यामध्ये आपण शरद जमवा असं काही किंवा नाव फिरवायचं कोणावर तरी, यो नियोजन असतो दादाचा. दादाचा बद्दल सांगायला गेलं तर भरपूर काय आहे म्हणजे.
अ, चालेल, खूप चांगला गुलाल घेतला आणि खूप चांगली माहिती दिली. अ, मिस्टर इंडिया आपला नेहमी गुलालच राहो अशी शुभेच्छा करतो मी.
Thank you.